समाजवादी पक्षाने महाविकास आघाडी सोडली असं काल हे ही बातमी पण दिसते आहे. आणि त्यांचे जे अबू आझमी म्हणून जे महाराष्ट्राचे त्यांचे मोठे नेता आहेत, त्यांनी हे काल टीव्हीवरून सांगून टाकलं की आम्ही महाविकास आघाडी सोडली. त्यानंतर तृणमूल काँग्रेसनी काँग्रेसला धारेवर धरले. कशा करता? सतत ज्या संसदेमध्ये तहकुबी होतात आहे आणि त्यांनी कामकाज अडकून पडत आहे, त्यामुळे तृणमूल काँग्रेसने सुद्धा काँग्रेसवरती चांगलीच तिखट टीका केलेली आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात अतिशय महत्वाचं, उबाठा सेनेनी काँग्रेसला सतत धारेवरती धरलेलं आहे, सतत त्यांच्यावर टीका केलेली आहे की काही मी तुम्हाला दोन त्यांची मोठे प्रवक्ते आहेत त्यांची मी तुम्हाला उदाहरणं देऊ इच्छितो. सगळ्यात पहिले म्हणजे किशोर तिवारी. कालचं उदाहरण आहे, कालचं उदाहरण आहे किशोर तिवारी आमच्या यवतमाळचेच आहेत, विदर्भातले. त्यांनी टीव्हीवरती येऊन असं म्हटलं की बाबर हा परदेशी आक्रांता होता, त्याच्यामुळे त्याची मस्जिद तोडली, यात काहीही प्रॉब्लेम नाही. ही काँग्रेसच्या भूमिकेच्या सरळ एकशे ऐंशी डिग्री अपोजिट ही भूमिका आहे. आणि किशोर तिवारीच निवडणुका होण्याच्या काही दिवस आधी जेव्हा ते टीव्हीवरती एक दोनदा आले तेव्हा त्यांनी असं ओपन ओपन त्यांनी असं म्हणून टाकलं होतं की हमको मुख्यमंत्री नहीं बनाएंगे तो हम भाजप के साथ जा सकते. म्हणजे एकदमच मित्रांनो नागडी भूमिका ही, पण किशोर तिवारी काही बोलतात ते. दुसरं उदाहरण, अंबादास दानवे हे तर उबाठा सेनेचे विधिमंडळात नेते होते. यांनी मित्रांनो काही एक दोन तीन दिवसापूर्वी ते टीव्हीवर आले होते, त्या दिवशी त्यांनी इतकी सडकून टीका केली काँग्रेसवरती. ते म्हणले काँग्रेसचा अति आत्मविश्वास नडला. मग म्हणले आम्ही पूर्वी एकशे एकाहत्तर जागा लढायचो पाच वर्षापूर्वी, तेव्हा आम्हाला भरपूर जागा मिळायच्या, त्यांना भाजपचे जुने दिवस आठवत होते. त्यानंतर उद्धव ठाकरे यांना जर का मुख्यमंत्री पदाचा चेहरा तुम्ही म्हणून जर का आधीच अनाऊन्स केला असता तर आपल्याला खूप फायदा झाला असता. आणि अतिशय महत्वाची गोष्ट त्यांनी सांगितली की आता आम्ही इथून पुढे जे महाराष्ट्रातले दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत तिथे आम्ही आमची संघटना बळकट करणार आहोत. मित्रांनो, ही फार खतरनाक धमकी त्यांनी काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला सुद्धा दिली आहे, पण ही फार welcome धमकी, ही फार चांगली आहे. जर काही उद्धव ठाकरे करू शकले ना तर मित्रांनो फार कमाल होईल. मी असं का म्हणतो हे पुढे सांगतो. असं बघा की उद्धव ठाकरेंसमोर सध्या या निवडणुका झाल्यानंतर once in a life time अशी ऑपॉर्च्युनिटी आलेली आहे, त्यांना सुवर्ण संधी आलेली आहे. ती सुवर्ण संधी ही की आज सत्तेमध्ये हिंदुत्ववादी पक्ष बसलेला आहे, तो म्हणजे भाजप, शिवसेना आणि to some extent Rashtrawadi also, पण त्यांना आता हिंदुत्व म्हणता येणार नाही, पण शिवसेना आणि भाजप. उद्धव ठाकरेंसमोर सुवर्ण संधी ही आहे की आज ते विरोधी पक्षात सुद्धा हिंदुत्ववादी पक्ष बसवू शकतात. ही ऑपॉर्च्युनिटी अक्षरशः मातोश्रीच्या बाहेर भीक मागत उद्धव ठाकरेंसमोर बसलेली आहे. प्रदेशमध्ये समाजवादी पक्ष आणि बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस जितके ताकदवान आहेत तसाच त्यांना उबाठाला महाराष्ट्रात ताकदवान करण्याची ही संधी आहे. यावर काही लोक हे म्हणू शकतात की तुम्ही मथळ्यामध्ये उबाठाला महाविकास आघाडीची भाजप बनवायची का असा प्रश्न आहे, आणि दुसरीकडे तुम्ही म्हणता की समाजवादी पार्टी आणि तृणमूल काँग्रेस बनवायची, हा काय गोंधळ आहे? तर मित्रांनो हा काही गोंधळ नाही. तुम्ही जर का हा व्हिडिओ संपूर्ण बघितलात तर हा गोंधळ तुमचा नष्ट होईल, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा.
मित्रांनो नमस्कार, तुमचे परत एकदा स्वागत Indic Vichaar मी अजय सुदामे. तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. आपल्या मुख्य उदाहरणाकडे म्हणजे उद्धव ठाकरे आणि उबाठाकडे वळण्याआधी मी काही भूमिका बांधू इच्छितो मित्रांनो या अर्ध्या मिनिटात. ती अशी की प्रशांत किशोर, म्हणजे ज्यांचं पूर्ण नाव प्रशांत किशोर पांडे आहे, आता का तिथे बिहारमध्ये आडनाव लपवावं लागतं माहित नाही, बहुतेक लालू लालू प्रसादांची देणगी असावी. तर प्रशांत किशोर हे जे आहेत ते एकेकाळी त्यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहांबरोबर पाच वर्ष काम केलेलं आहे. या राजकारणाचे ते मॉडर्न फार मोठे चिंतक आहेत आणि त्यांचे thoughts carry a lot of weight, फार त्यांच्या डीप इन्साइट्स असतात. तर ते असं म्हणतात की लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष हा काही खरा लुझर नाही, म्हणजे जिंकले सत्तेत बसलेला पक्ष विनर आणि हारलेला लुझर असं लोकशाहीत नसतं. लोकशाहीमध्ये खरा लुझर हा तिसरा किंवा चौथा पक्ष असू शकतो, तिसरा सुद्धा नाही, ते तर म्हणतात कधी कधी चौथा. त्यांच्या म्हणण्याचा अर्थ हा मित्रांनो की विरोधी पक्षाला सुद्धा डिसिजन मेकिंग मध्ये फार मोठी भूमिका असते, पण ती केव्हा, जेव्हा त्यांनी कन्स्ट्रक्टिव्ह भूमिका घेतली तर. जे राहुल गांधी करतात ते केलं तर भूमिका राहत नाही. जर का त्यांनी कन्स्ट्रक्टिव्ह भूमिका घेतली, कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम केलं आणि सरकारबरोबर काम करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना फार मोठी भूमिका असू शकते. संसदीय लोकशाहीचे एवढे दुसरे समर्पक उदाहरण मी आजपर्यंत ऐकलेले नाही. या तत्वाला त्यांनी हे जे प्रशांत किशोर जे तत्व सांगतात आहे याला जर का उदाहरणाची जोड द्यायची झाली आणि महाराष्ट्राचं जे आता निवडणुका झाल्या तेच घेतलं तर लक्षात असं लक्षात घ्या की खरे लुझर या निवडणुकांमध्ये कोण असतील तर ते म्हणजे V B A, M I M किंवा बच्चू कडू आणि संभाजी महाराज आणि राजू शेट्टी यांनी मिळून जी आघाडी बनवली होती ते, किंवा एम एन एस ऑल्सो, मनसे सुद्धा, हे खरे हे चार पाच पक्ष या निवडणुकांमधले खरे लुझर आहेत, विरोधी पक्ष नाहीत. हे उदाहरण इथे सांगायचे कारण हे मित्रांनो की संसदीय लोकशाही कार्यप्रणालीचे हे जे अंडरस्टँडिंग आहे हे शरद पवारांकडे प्रचंड आहे, डीप अंडरस्टँडिंग. राहुल गांधींना अजिबात नाही, ते अर्बन नक्सल झालेले आहेत आता. प्रश्न हा की हे अंडरस्टँडिंग उद्धव ठाकरेंकडे आहे, कारण हा मी तो प्रश्न याकरता उपस्थित केला आहे कारण आज उद्धव ठाकरेंकडे, जसं मी सुरुवातीला सांगितलं की सगळ्यात मोठा त्यांना पक्ष करण्याचा, उबाठाला महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा अपोजिशन पक्ष करण्याचा, विरोधी पक्ष करण्याची गोल्डन ऑपॉर्च्युनिटी त्यांच्याकडे चालून आलेली आहे. ही अशीच ऑपॉर्च्युनिटी त्यांना दोन हजार चौदा मध्ये आली होती, जेव्हा शरद पवारांनी न मागता देवेंद्र फडणवीसांच्या सरकारला पाठिंबा देऊन टाकला होता. पण त्यानंतर ज्याला काय म्हणतात Uddhav Thackeray lost his nerve, त्यांना भीती वाटली आणि ते चुपचाप भाजपला पाठिंबा द्यायला आले.
त्यावेळी जर का उद्धव ठाकरे विरोधी पक्षात बसले असते तर शरद पवारांसमोर अतिशय नामुष्कीची अवस्था आली असती, कारण भाजपने इतका कडक हिंदुत्ववादी कार्यक्रम राबवलाच आणि त्यावेळेला अजून राबवला असता. म्हणजे शरद पवारांना पेचात पकडण्याकरता तर नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांनी इतका स्ट्रॉंग हिंदुत्ववादी कार्यक्रम राबवला असता की शरद पवारांची गोची झाली असती. हे उद्धव ठाकरेंना त्यावेळेला कळलं नाही. म्हणजे मी जे आज म्हणतो आहे की त्यावेळेला सत्तेमध्ये हिंदुत्ववादी पक्ष आणि विरोधात सुद्धा सत विरोधी पक्ष बसला असता, पाच वर्षांनी जेव्हा निवडणुका झाल्या असत्या किंवा दोन अडीच वर्षांनी समजा असं झालं की सरकार पडलं असतं किंवा नसतंही पडलं, पाच वर्षांनी झाले असते, तर मित्रांनो आज ही स्थिती झाली असती की भाजप नंबर एकचा पक्ष आणि शिवसेना, मग त्यावेळेला शिवसेना तुटली सुद्धा नसती. आज हे एकनाथ शिंदेंनी जे केलं ते करायची त्यांना गरज पडली नसती आणि ते करूच नसते शकले. आज ही स्थिती कंटिन्यू राहिली असती तर भाजप नंबर एकचा पक्ष आणि शिवसेना नंबर दोनचा पक्ष झाला असता. पण असो, त्यावेळेला ती ऑपॉर्च्युनिटी त्यांनी घेतली नाही दहा वर्षापूर्वी, ती संधी त्यांना आता परत चालू झाली. आता ते तेवढा मोठा पक्ष करू शकतील की नाही माहित नाही, कारण भाजप फार मोठा झाला आहे, एकनाथ शिंदेची शिवसेना सुद्धा फार मोठी आहे, अजित पवारांचा सुद्धा पक्ष चांगला ताकदवान आहे, त्यामुळे तेवढा मोठा त्यांना पक्ष करता येणार नाही. पण त्यांना महाविकास आघाडीमधल्या महा महाविकास आघाडीमधला विरोधी पक्षाच्या स्पेसमधला, ऑपोजिशन स्पेसमधला उबाठाला सगळ्यात मोठा पक्ष करता येईल, म्हणून मी भाजप म्हणतो. कारण भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष, देशातला सगळ्यात मोठा पक्ष, कित्येक राज्यात सगळ्यात मोठा पक्ष. त्याच्यामुळे मी असं म्हणतो की महाविकास आघाडीमधला सगळ्यात मोठा पक्ष करायची हा सुवर्ण संधी उद्धव ठाकरेंना आहे. काय, कशामुळे, कारण काय? तर कारण हे की भाजपनी आज शरदचंद्र पवार, एनसीपी आणि काँग्रेस यांना अक्षरशः लोळवलेलं आहे मित्र. त्यांच्या संघटना तुटून गेल्या आहेत, आज त्यांच्याकडे काम करणं कठीण झालेलं आहे, इतकी त्यांची अवस्था वाईट आहे. आता उद्धव ठाकरे उबाठाला महाविकास आघाडीमधला सगळ्यात मोठा पक्ष कसं बनवू शकतात या तपशिलाकडे एका मिनिटात येऊ. त्याआधी या उद या निवडणुकांनंतर अजून एक महत्वाचा डेटा पॉईंट, स्टॅटिस्टिक बाहेर आलाय, ते असं बघा. आणि ते स्टॅटिस्टिक असंच आहे की ज्यांनी उद्धव ठाकरेंच्या राजकारणाला अतिशय पोषक त्यातनं वातावरण तयार होऊ शकेल. अडतीस असे महाराष्ट्रात मतदारसंघ आहेत, आमदार मतदारसंघ, जिथे मुस्लिम पॉप्युलेशन मोठ्या प्रमाणात आहे. त्या अडतीस पैकी बावीस जागा महायुती जिंकलेली आहे. हे श्रेय अजित पवारांना यातलं काही ना काही श्रेय द्यायला पाहिजे. दुसरं, मुस्लिम सुद्धा नकारात्मक राजकारण करून थकले असतील ही शक्यता आहे, याच्यावर कधीतरी बोलता येईल. पण आजच्या घडीला तर हे दिसतं आहे की अडतीस पैकी बावीस जागा आज या महायुतीला आलेल्या आहेत.
याचा अर्थ मुस्लिम आता महायुतीला अजित पवारांमुळे म्हणा किंवा काय राजकीय परिस्थिती असेल म्हणा, पण ते आता महायुतीला भाजपला मतदान करायला तयार आहेत. इनडायरेक्ट पद्धतीने त्यांनी भाजपला मतदान केलंय. बावीस आमदार त्यांनी महायुतीची निवडून आणले. आता जर का हा पॉइंट उद्धव ठाकरेंनी वापरला तर त्यांना हिंदू राजकारण सहज करता येईल. आणि चांगली गोष्ट ही की उद्धव ठाकरेंनी त्या दृष्टीने वाटचाल सुरू सुद्धा केलेली आहे. म्हणजे एक वर्षापूर्वीच त्यांचे एक आनंद दुबे म्हणून कोणते प्रवक्ता आहेत, ते आता अर्थात दुबे म्हटलं म्हणजे ते नॉर्थ इंडियन आले, हे झाले, हे स्पष्ट झालं. त्यांनी एक वर्षापूर्वी मोठा होम याग त्यांनी तिथे मुंबईत घडवून आणला. त्यानंतर मी तुम्हाला जी सुरुवातीला दोन उदाहरणं दिली की किशोर तिवारींनी हे सरळ सरळ ऍक्सेप्ट केलं की बाबर हा परदेशी आक्रांता होता, हे काँग्रेसला एम्बेरेस करायला पुष्कळ आहे. त्यानंतर मी सांगितलं अंबादास दानवे सुद्धा काँग्रेसला सतत दोष देतात आहे. काँग्रेसला दोष दिला याचा अर्थ तुम्ही सेक्युलर राजकारणापासून लांब होऊ शकता, हा त्याचा अर्थ आहे. म्हणजे भाजपला दोष दिला की तुम्ही हिंदुत्वापासून लांब जाता, तसं हे मान्य प्रिन्सिपल आहे. तसं सेम तुम्ही काँग्रेसला दोष दिलं म्हणजे तुम्ही सेक्युलर राजकारणापासून लांब गेले. तर चांगलं हे की या दृष्टीने उबाठाने ऑलरेडी पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी स्वतःला काँग्रेसपासून डिस्टन्स करायला सुरुवात केली आणि जसं महापालिकांच्या निवडणुका जवळ येतील तसं हे अतिशय प्रकर्षाने होईल एवढं तुम्हाला दिसेल. दुसरं अतिशय महत्वाचं हे की त्यांनी शरद पवार स्ट्रॅटेजी सुद्धा वापरायला सुरुवात केली. शरद पवार स्ट्रॅटेजी म्हणजे काय? म्हणजे शरद शरद पवार स्ट्रॅटेजी ही की काँग्रेस बरोबरच युती करायची पण त्यांना दोष द्यायचा. म्हणजे मी असं असं का मी मी हे का म्हणतो बघा, आता या निवडणुकांमध्ये तर काँग्रेस बरोबर महाविकास आघाडी यांनी बनवलीच होती, पण एवढंच नाही तर दोन हजार एकोणीस पासून सत्तेत सहभागी होण्याकरता शरद पवारांनी महाविकास आघाडी बनवली आणि काँग्रेस पटकन ऐकत नव्हती. त्यांनी एक मोठा गेम केला, म्हणजे त्यांनी काय केलं, राष्ट्रपती राजवट हटवली आणि त्यामुळे काँग्रेसला मजबूर होऊन सत्तेत सहभागी झाला. पण हे करत असताना शरद पवार चार वर्षापासनं काँग्रेसला सतत धारेवरती धरलेलं आहे, त्यांनी टीका केलेली आहे. मी तुम्हाला याची चार पाच उदाहरणं देऊ इच्छितो. प्रकर्षाने पटकन तुम्हाला कुठलं उदाहरण जर का आठवत असेल तर हे की शरद पवारांनी काँग्रेसला पडकी हवेली म्हटलं होतं, बरोबर? पण ते काही पहिली ते पहिली ते एक्झाम्पल नव्हतं. त्याआधी दोन हजार वीस मध्ये त्यांनी राहुल गांधींवरती अतिशय बोचरी टीका केली होती. केव्हा? जे तेव्हा जेव्हा राहुल गांधींनी असं म्हटलं होतं की चायनानी भारतावरती वार केलेला आहे आणि आपली काही भूमी त्यांनी जबरदस्तीने अंदर केलेली आहे.
त्यावेळेला शरद पवारांनी मित्रांनो इतकी तिखट टीका केली होती. त्यांनी हे म्हटलं होतं की हे कोण बोलतायत बघा, की ज्यांच्या आजोबांच्या वेळेला एकोणीसशे बासष्ट मध्ये चायनानी आपल्यावरती आपला पराभव केला होता आणि प्रचंड भूमी चायना आपली घेऊन गेला होता, ती आजपर्यंत सोडलेली नाही. ते ऐकून मित्रांनो मी खरंच थक्क झालो. तर या गोष्टीला आता पाच वर्ष होऊन गेली. त्यानंतर डिसेंबर दोन हजार वीस मध्ये शेतकरी आंदोलन सुरू होते, त्यावेळेला राहुल गांधी जेव्हा मोदींनी हे कायदे, तीन कायदे परत घेऊन जावे असा विरोध करत होते आणि शेतकऱ्यांकडून उभे होते, तेव्हा शरद पवारांनी राहुल गांधींवरती तोफ डागली होती आणि असं म्हणले होते की राहुल गांधींना परिपक्वता नाही. पण त्याच वेळी त्याच वेळी शरद पवार हे म्हणले होते की जनतेचं गांधी कुटुंबियांवरती प्रेम आहे. मित्रांनो, ही म्हणजे शरद पवारांची ही कमाल आहे, टेरिफिक राजकारण आहे, अतिशय महत्वाचं. ज्यावेळी राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा सुरू केली होती आणि जेव्हा महाराष्ट्रात आली होती ऑक्टोबरमध्ये, तेव्हा शरद पवारांनी स्वतःला आजारी पाडून ते ब्रिज कॅन्डीमध्ये स्वतःला ऍडमिट करून घेतलं होतं. राहुल गांधींना अवॉइड केलं होतं त्यांनी. काय भयानक अपमान मित्रांनो, भेटायलाच नव्हते गेले. पण त्यानंतर जेव्हा काहीच महिन्यांनी काँग्रेसचा वर्धापन दिन होता, त्यावेळेला ते पुण्याच्या काँग्रेसच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांनी तिथे फोटो काढून घेतले. तर मित्रांनो, हे काय प्रकार काय आहे की त्यांना राहुल गांधी नको आहेत पण काँग्रेसची मतं पाहिजे, बरोबर? तर हीच स्ट्रॅटेजी आता शिवसेना सुद्धा करते. त्यांना ते काँग्रेसला इतके आता टीके धारेवरती धरतील, पण काँग्रेस त्यांना काहीच बोलू शकत नाही, त्यांना बोलत नाहीये काँग्रेस. कारण काँग्रेसला ही आशा आहे की जसं केजरीवालांनी दिल्लीमध्ये भाजपपासून काँग्रेसला आणि सोनिया अम्मा आणि राहुल बाबाला वाचवलं, तसं महाराष्ट्रात शरद पवार आणि उद्धव ठाकरे आपल्याला वाचवू शकतात. जर का भाजप वाढली नाही तर आपल्याला काहीतरी आशा आहे, बरोबर? त्याच्यामुळे इतकी तिखट टीका करूनही, म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी अंबादास दानवे जेव्हा काँग्रेसवरती तोफा टाकत होते तेव्हा एक अतुल लोंढे पाटील म्हणून ते नागपूरचेच आहेत, चांगले तिखट स्पोक्स पर्सन आहेत, काँग्रेसचे प्रवक्ता आहेत, ते काही बोलत नव्हते मित्रांनो, चुपचाप बसले होते. नाही तर ते असं ऐकणाऱ्यातले नाही आहेत, पण ते त्या दिवशी अगदी चुपचाप बसले होते. ते ऐकून ते बघून मला आश्चर्य वाटलं. तर मला असं वाटतंय की हे याच्या पुढे अजून होईल, काँग्रेसवरती टीका करत राहायची आणि त्यांची मतं आपल्याला जोडून घ्यायची. कारण समजा महापालिकांच्या निवडणुकांमध्ये बीएमसीला, ठाण्याला, इकडे तिकडे मोठ्या मोठ्या नागपूर बिगपूर पुण्या हे जे मोठ्या मोठ्या महानगरपालिका आहेत, इथे जिथे काँग्रेसचा कॅन्डिडेट नसेल तिथे काँग्रेसची मतं शिवसेनेला मिळू शकतात, उबाठाला मिळू शकतात. ही ती स्ट्रॅटेजी आहे. त्याच्यात गडबड ही की जर का हे करून उद्धव ठाकरेंना काही सत्ता मिळाली, काही त्यांच्या महानगरपालिका त्यांच्या हातात आल्या, तर त्यानंतर जर का त्यांनी परत हिंदू मतदारांना फसवले, म्हणजे आता नावापुरतं तीन चार महिने हिंदुत्व चालवायचं आणि मग परत भाजप समोर उभे राहिले की परत हिरवी चादर पांघरून यायचं, हे जर का त्यांनी केलं तर त्यांना ही शेवटची ऑपॉर्च्युनिटी. यानंतर त्यांच्या पक्षाची जी अवस्था झाली आहे त्याच्याही पेक्षा त्यांची वाईट अवस्था. पण जर त्यांनी हिंदुत्ववादाचं राजकारण परसू करत राहिले तर मी जसं म्हटलं तसा महाविकास आघाडीचा तो भाजप होऊन जाईल. आणि आज महाविकास आघाडीला मिळून ज्या पन्नास जागा आल्या आहेत त्या मित्रांनो येणाऱ्या पाच वर्षानंतर कदाचित त्या पन्नास साठ जागा त्यांना एकट्याला मिळतील. एवढी ताकद आज हिंदुत्वाच्या मतामध्ये आलेली आहे. आता प्रश्न हा होतो की उद्धव ठाकरेंनी हे का करावे? तर पहिलं तर सिंपल आहे की त्यांचा पक्ष मरायला टेकलाय. राम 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 केलं, रामाचं नाव घेतलं तर त्यांना नक्की जीवनदान मिळेल, प्रभूच्या नावाची महिमाच ही आहे. दुसरं असं की मी जे म्हटलं की ती जी ऑपोजिशन स्पेस आहे ती त्यांना ऑक्युपाय करायचा हा खूप मोठा मौका आहे. आणि तिसरं असं की जर का मुस्लिम मतांमुळे महाविकास आघाडीच्या काही जागा आल्या असतील, जे की येणाऱ्या काही दिवसात एस्टॅब्लिश होईल, आणि त्याच्यात जर का शिवसेनेच्या जागा आल्या असतील एकनाथ शिंदेच्या, तर त्यांना एकनाथ शिंदेपेक्षा मी जास्त हिंदुत्ववादी आहे हे सांगण्याचा प्रचंड मोठा मौका आहे. आणि त्यामुळे त्यांना जर का काही जास्त हिंदू मतं मिळाली तर पुढे काय होईल कोणाला माहीत नाही. हिंदुत्ववादी मतं वाढतच चाललेली आहेत. तर मला वाटतं हा उद्धव ठाकरेंसमोर आपला पक्ष रिव्हाइव्ह करायचा गोल्डन ऑपॉर्च्युनिटी. रामाचं नाव घ्या, पक्ष तुमचा नक्की रिव्हाइव्ह होईल. फक्त हिंदू मतदारांना फसवू नका जसं तुम्ही दोन हजार एकोणीस मध्ये फसवलं. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्री.